आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
थ्रिप्स रोग नियंत्रणात येत नसल्यामुळे देवगड येथील शेतकरी बागायतदार हतबल झाले आहेत. थ्रिप्स या रोगावरती बाजारामध्ये महागडी अशी औषधं आहेत, मात्र ही औषधे फवारणी करून देखील रोग नियंत्रणात येत नसल्याचं बागायतदारांकडून सांगण्यात येत आहे. पाहूयात.
मी हर्षद जोशी, वाडा गावातला एक बागायतदार आहे. मी सुद्धा कृषी विद्यापीठ दापोलीला कृषीमध्ये डिग्री घेतल्यानंतर आंबा या या उद्योगामध्ये काम चालू केलं. गे- गेल्या काही वर्षांमध्ये थ्रिप्सचा जो वाढता उपद्रव चालू झाला, त्यामध्ये यंदाचं वर्ष सर्वात जास्त थ्रिप्सचा अटॅक असण्या असण्याचं आहे आणि देवगड परिसरातील सर्वच बागायतदारांना या थ्रिप्सने भरपूर सतावलेलं आहे. बागायतदारांची कोणतीही याच्यात काम करताना बाबा त्यांची कमतरता आहे असंही दिसत नाही. त्यांची सगळी सर्व प्रकारची अ, जी काय औषधं असतील किंवा आणखीन काही उपाययोजना असेल करण्याची मानसिक तयारी आहे आणि त्यांनी ती करूनही झालेली आहेत. परंतु थ्रिप्सची जी आता औषधांना दाद न देण्याची जी आता प नवीन प्रजा निर्माण होते, त्याच्यावर नवीन संशोधन मात्र त्या तेवढ्या गतीनं होताना दिसत नाही आहे. म्हणजे संशोधनाच्या प पेक्षासुद्धा नवीन जो थ्रिप येतो तो जास्त प्रगत आहे असं म्हणावं लागेल. काही वेळेला असं दिसतं की काही वेळेला जी औषधं बॅन होतात त्यावेळेला ती खरोखरच मानवाला हानिकारक असतील, त्याची अनेक चांगली कारणंही असतील, परंतु काय होतं की एखादं परिणामकारक कीटकनाशक जेव्हा अचानक बॅन होतं किंवा एक दोन वर्षांनी बॅन होणार आहे असं सांगितलं जातं आणि मग ते बॅन केलं जातं, परंतु त्याच कीटकनाशकाची जागा भरून काढणारं दुसरं एखादं परिणामकारक औषध आपल्याकडे आहे का, याचा विचार कृषी विभागाकडून झाला आहे की नाही अशी आम्हाला शंका वाटते. एक उदाहरण द्यायचं झालं तर डायक्लोरोवास हा घटक असणारं नुवान वगैरे नावांनी मार्केटमध्ये जे औषध होतं ते कमीत कमी समोर असणाऱ्या कीटकाला तात्काळ मारायचं काम करायचं. पण एक तीन ते चार वर्षापूर्वी ते बॅन झालं आणि त्याच्यानंतर एकही स्प्रे त्याचा आपल्या इकडे आंबा या पिकामध्ये सुद्धा व्हायचा तो बंद झाला. सुरुवातीला तीन ते चार स्प्रे तरी मिनिमम त्याचे व्हायचे एकूण स्प्रे शेड्यूलमध्ये, पण ते बॅन होत असताना इतकं तात्काळ कीटकाला मारणारं दुसरं कोणतंही औषध आपल्याकडे उपलब्ध असलेलं दिसत नाही. मग अशा प्रकारे हे एक उदाहरण उदाहरणादाखल आपल्याला दिलं आहे, हे एक उदाहरण नुवान किंवा डायक्लोरॉस या घटकाचं. अशा प्रकारे जेव्हा कीटकनाशकं बॅन होत आहेत, चांगल्या हेतून बॅन होत असतील, मी काय असं म्हणत नाही ते बॅन करते चूक आहे, पण ते बॅन करत असताना त्याची जागा भरून काढणारं दुसरं औषध जर नसेल तर त्याला थोडं थांबावं कृषी विभागाने. आमच्याकडे दुसरं दुसरं एखादं परिणामकारक शस्त्र किंवा अस्त्र हातात आधी द्यावं आणि मग हातातलं चांगलं अस्त्र काढून घ्यावं, असं माझं एक कळकळीची विनंती कृषी विभागाला आहे. आणि या प्रकारे बॅन करत असतानाच त्याच्या माग मागे जे कारण दिलं जातं की हॅझर्डस टू वॉटर बॉडीज, म्हणजे प पाण्याच्या स्रोतांना त्याचा विषारी घटक त्रास देतो. तसं म्हटलं तर सगळीच विष कीट कीटकनाशकही विषारी आहेत. कोणत्याही कीटकनाशकाने जलस्रोत काय शुद्ध होणार नाहीत असा जर कारण द्यायचं असेल तर मग सर्वच कीटकनाशक एकाच दिवशी बॅन होणार आहेत का? त्याचं उत्तर नाही असं आहे. बरं, मानवी आरोग्याला हानिकारक आहेत कीटकनाशक कीटकनाशकं म्हणून बॅन होतात असा जर आपण विचार केला तर मानवी आरोग्याला हानिकारक अनेक गोष्टी आज पूर्ण देशभर चालू आहेत. त्या सगळ्या बॅन करण्याच्या दृष्टीने विचार होतो का? तर नाही. मग कृषी विभागाकडेच बघ बघत असताना इतक्या प्रायोरिटीने ती बॅन करताना औषधं जेव्हा बघितलं जातं कृषी विभागाकडे, त्यावेळी आपल्याकडे दुसरं कोणतंही कीटकनाशक नाही. हे आज थ्रिप्सचा अटॅक वाढण्याचं सर्वात मोठं कारण आहे असं मला वाटतं. कारण त्यांच्याकडेच कृषी विभाग जेव्हा एखादं औषध रजिस्टर करेल त्यानंतर ते औषध बा मार्केटमध्ये येतं आणि त्यानंतर ते बागायतदारांच्या हातात पडतं. जर मा कृषी विभागाने एखादं परिणामकारक औषधच रजिस्टर केलं नाही जे थ्रिप्सवर मा थ्रिप्सला मारतं असं कागदोपत्री लिहून त्याचं लेबल क्लेम करून थ्रिप्स झाडावरचा मरत नाही. आपण जर म्हटलं की बाबा हे औषध थ्रिप्सला मारणार आहे, पण ते थ्रिप्सला समोर झाडावर मारताना दिसलं तर ते थ्रिप्ससाठी आपण फवारणार आहोत. अशा प्रकारे कृषी विभागाने सांगावं की हे औषध तुम्ही फवारा, आज रात्रीसुद्धा आम्ही बत्त्या लावून फवारणी करायला तयार आहोत, एकही दिवस आम्ही घालवणार नाही. असा जेव्हा वेळ जातो माणसाचा त्यावेळी एखादी पूर्ण बॅचच्या बॅच मोहराची पूर्ण फुकट जाते. आणि आता गेल्या पंधरा दिवसात हेच झालं आहे. मग नंतर ते शास्त्रज्ञ येऊन बागेत येऊन फिरून करणारच काय? त्याची परीक्षणं करून पुढच्या वर्षी त्याचा रिझल्ट आपण लावू की त्याचा उपयोग केव्हा होणार कीटकनाशक आणूया. पण आत्ता आपल्याकडे थ्रिप्सला कंट्रोल करणारं एकही कीटकनाशक परिणामकारक नाही. ही कृषी विभागाला लाजिरवाणी गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण त्यांच्याकडे सांगण्यासारखा एकही प्र उपाय असा नाही की ह्याने तुमचा थ्रिप्स कंट्रोलमध्ये येईल. बरं, असंही कुठे दिसत नाहीत की कृषी अधिकारी कुठे बागायतदारांना सल्ला देत आहेत की हे औषध तुम्ही या प्रमाणात फवारा तर तुमचा हा थ्रिप कंट्रोल होईल. म्हणजे असं कुठे प्रयत्नही फार मोठा झालेला दिसत नाही. मग ह्या जेव्हा अडचणी होत आहेत, बागायतदार कुठेतरी त्याचा आवाज उठत असं दिसतं त्यावेळीच कुठेतरी फक्त व्हिजिट होताना दिसते बागायतदारा बागा बागेमध्ये कृषी विभागाची. जरा थोडंसं डोळसपणे कृषी विभागाने बागायतदारांकडे बघावं. केवळ अनुदानांचं वाटप करणं हे एकमेव धोरण कृषी विभागानं आपलं आहे असं ते इतक्यापुरतं मर्यादित राहू नये की कीटकनाशकांच्या विक्रीपासून त्याच्या कीटक कंट्रोल होण्यापर्यंत त्यांनी पूर्णपणे डोळसपणे पाहिलं तर आपण हे सगळ्यांनी एकत्रित आलो तर या प्र अशा प्रकारच्या फार मोठ्या अटॅक्सना आपण तोंड देऊ शकतो याच्यापुढे. तर मला माझं हेच म्हणणं आहे की कृषी विद्यापीठाला बरेच वेळा टार्गेट केलं जातं, पण कृषी विद्यापीठ हे बरंचसं संशोधन आणि असलेलं ज्ञान वितरित करणं याच्याकडे जास्त एंगेज असतं. त्यामुळे आपण ही बरीचशी जबाबदारी कृषी विभागाकडून त्यांना पुढे आपल्याकडे कृषी विभाग आपल्याला साथ देईल अशी अपेक्षा करूया. आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर या थ्रिप्स याविषयी जर योग्य उपाय निघाला तरच आंबा धंदा हा यापुढे टिकेल. कारण आत्ता आम्ही सहा ते सात हजार पेटी यंदा सीझनची आम्ही टार्गेट करत होतो, जेमतेम आम्ही अडीच तीन हजारपर्यंत जाऊ की नाही अजून गॅरंटी नाही. असं जर असेल तर इकॉनॉमिक्स पूर्णपणे बदलतं या धंद्याचं. या यामुळे लवकरात लवकर कृषी विभागाने थ्रिप्सला परिणामकारक औषध उपलब्ध करून द्यावं अशी माझी कृषी विभागाला नम्र विनंती आहे.
आजकाल बागा दुकानातनं सुद्धा जी कीटक कीटकनाशकं दिसतात, जी थ्रिप्ससाठी वापरली जातात बागेत, ती ॲक्च्युअली काय थ्रिप्सला मारण्यासाठी औषधं आहेत असं कुठे रजिस्टर झालेलं नसतं ते औषध. परंतु कुठे केव्हा तरी याचा रिझल्ट आलेला दिसतो. मग माणसाला जेव्हा ऑप्शन नसतो त्यावेळी कोणतरी सांगतं की हे औषध मारून बघूया, मग थ्रिप्स मरतो का बघू, अशासाठी औषधं फवारली जातात. ॲक्च्युअल थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी हे स्पेशल औषध आहे असं कुठलं औषध असेल तर ते स्पिनोसॅड वगैरे आहेत, पण त्याने फार मोठा कंट्रोल बागायत बागेत होताना दिसत नाही. अशा प्रकारे जेव्हा औषधं रजिस्टर होऊन दुकानात येतात त्यावरही क्वालिटी कंट्रोल करण्याचं काम कृषी विभाग करतं, पण अधिक डोळसपणे किंवा अधिक ॲक्टिव्हली ते काम होण्याची गरज आहे. म्हणजे उगाचच कुठली तरी औषधं लोकांच्या माथी ती बसणार नाहीत आणि विनाकारण ख खर्चही होणार नाही आणि मधला जो वेळ जातो कीटक कंट्रोल करण्यामागे तोही बागायतदारांचा जाणार नाही. बऱ्याच वेळा बोगस हा शब्द वापरला जातो, पण बोगस किंवा भेसळ हा शब्द वापरण्याचा अधिकार फक्त कृषी विभागाला दिलेला आहे. कारण जोपर्यंत त्याचं लॅब टेस्टिंग होत नाही तोपर्यंत कोण म्हणू शकत नाही की हे बोगस किंवा भेसळयुक्त आहे असं. त्यामुळे ते काम सगळं कृषी विभागाचंच आहे आणि सगळं सर्व हे त्यांनी लवकरात लवकर याच्याकडे फार डोळसपणे पाहावं. किंवा दुकानदार कोणतंही औषध तसं बनवून विकत नाही, ले पूर्णपणे पॅक असणारी कंपनीकडनं आलेली बॉटल तो बागा असे बागायतदारांना किंवा शेतकऱ्याला देत असतो. त्याच्यामुळे क्वालिटी आत काय आहे, त्याचा मेंटेन कशी करायची क्वालिटी किंवा आतला जो घटक काय तो छापलेला असतो, तो कंपनीने असतो. ह्याच्यात दुकानदाराचा रोल फक्त बिल करून ती विक विकणे एवढाच असतो. त्यामुळे कृषी विभाग आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनी यांनी क्वालिटी या विषयावर फार डोळसपणे याच्याकडे बघण्याची गरज आहे. अनेक वेळा असं दिसतं, रिसर्जन्स असं म्हणतात की एखादी पिढी एखाद्या कीटका कीटकनाशकाला तोंड द्यायला लागते किंवा ती रेजिस्टन रेजिस्टन्स दाखवायला लागते, मग पुढची पिढी त्या औषधाला दाद देत नाही. अशा वेळेला आपल्याला औषधंही बदलावी लागतात. पण बऱ्याचशा गोष्टी मी काल एका फेसबुकच्या पोस्टवरही कमेंट केली, तसंच झालं आहे की आपण की कीटकनाशक बनवणारे नाही आहोत, जी आपल्याकडे उत्पादनं अवेलेबल आहेत ती फक्त वापरणारे आपण बागायतदार असतो. त्यामुळे आत्ता एकही ऑप्शन नाही, त्यामुळे जास्त ऑप्शन निर्माण करून द्या हे सांगणं आत्ता फारच लवकर आपण बोलतोय असं होईल. पण कमीत कमी पाच सात ऑप्शन तरी असावे की एका कीटकाला कीटक एका कीटकाला ते पूर्णपणे कंट्रोल करतात. त्यावेळी आपण त्याला ऑप्शन म्हणून अल्टरनेट स्प्रे घेऊ शकतो. आता थ्रिप्सचा अटॅक हा आपल्याकडे साधारण डिसेंबर एंडिंगला येतो, तो फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चपर्यंत चालूच असतो. मग एक एखाद्या औषधाने त्याला जर कंट्रोल मिळतोय असं दिसलं तर तो बागायतदार त्याला मारण्यासाठी तेच औषध सारखं मारत राहणार. मग ते जर परिणामकारक असेल तर तो थ्रिप्स ते पचवायला लागतो आणि पुढची प्रजा असते ती त्याच औषधाला पुन्हा दाद देत नाही. याचा अर्थ ते औषध बाद आहे असं नव्हे. त्यामुळे त्या औषधाला अशा वेळी दोष देण्याचा अर्थ नाही. त्यामुळे आपल्याकडे दोन ते तीन तरी मिनिमम ऑप्शन हवेत जे कृषी विभागाने आपल्याला अवेलेबल अवेलेबल करून द्यायचे आहेत. आपण बागायतदार म्हणजे काय मॅन्युफॅक्चरर नव्हेत औषधांचे किंवा दुकानदारसुद्धा नव्हे. त्यामुळे कृषी विभागाचं काम फार मोठं आहे की आंबा धंदा हा जर नीटपणे टिकायला हवा असेल तर कृषी विभागाने आमच्यात फार अगदी मिसळून राहून काम करायला पाहिजे बागायतदारांशी चर्चा.
काय होतं, बऱ्याच वेळेला कालावधी निघून जातो आणि नंतर जे झाडावर शिक शिल्लक राहिलेलं असतं ते वाचवण्यापलीकडे आमच्या बागायतदारांना काहीही ऑप्शन नसतो किंवा नवीन मोहर येतो का याची वाट बघत राहायची. काही आंबे सुरुवातीला आता दिसतात, मार्केटलाही जात आहेत, याचा अर्थ तो आंबा हा पूर्ण सीझनचा खर्च भागवायला पुरेसा आहे असं नव्हे. त्यामुळे आता जो मधल्या बॅचचा जो आंबा आहे, एप्रिलला जो तुटतो तो व्हॉल्यूम जो आहे तोच जास्त करून आपला मॅ मॅक्झिमम इन्फ्लो म्हणजे कॅश इन्फ्लो म्हणजे पैसे पैशाची आवक आपल्याला मॅक्झिमम देणारा जो आंबा आहे ती बॅच बऱ्यापैकी आता गेलेली आहे. याचा म्हणून काय आपण कोणीही शांतपणे बागायतदार ब किंवा अगदी रडत बसलेला दिसणार नाही. याचा अर्थ असा नव्हे की त्या तो खूप प्रॉफिटमध्ये असणारं जे पीक आहे झाडावरचं ते वा वाचवण्याच्या मागे प्रत्येकजण धावतो. त्यामुळे कृषी विभागाने आमच्याकडे फार जवळून बघायला पाहिजे प्रत्येक बाग बागायतदाराकडे आणि त्यांना कमीत कमी ल वेळेत थ्रिप्स आणि इतर सर्व कीटकांना कंट्रोल करण्यासाठी हमखास अशी पाच ते सात प्रत्येक कीटकाला मारणारी पाच ते सात ऑप्शन्स निर्माण करून द्यायला हवे, तर आपण याच्यातनं संकटातनं बाहेर पडू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.